शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुकडेबंदी उठवण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी, आता एक ते दोन गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीचा मार्ग अखेर मोकळा. तुकडेबंदी कायद्याची कार्यपद्धती शासनाकडून जाहीर होताच हजारो शेतकऱ्यांमध्ये दिलासा आणि आनंदाची लाट. राज्यातील रखडलेले तब्बल पन्नास लाख व्यवहार शेवटी नियमित होण्याचा मार्ग खुला झालाय. कापूस खरेदीत महाराष्ट्र पुन्हा मागे, तेलंगणाची जोरदार बाजी. जाचक अटींमुळे महाराष्ट्रात प्रतिसाद चिंताजनकरित्या थंड. देशभरात पाच लाख टन कापूस खरेदी होऊन देखील महाराष्ट्राचा वाटा फक्त चाळीस हजार टनांवर थांबलाय, तर तेलंगणाने तब्बल दोन लाख टनांनी खरेदी मिळवत आघाडी काबीज केली. शेतकऱ्यांच्या मनात नाराजी आणि अस्वस्थता वाढवणारं चित्र. अजित पवार बीडचे पालकमंत्री, पण आता त्यांनाच भाजपचे तीव्र आव्हान. सहापैकी तब्बल पाच नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप थेट आमनेसामने. राजकीय तापमान चढवणारी थरारक टक्कर. पन्नास हजार द्या आणि धडधाकट असताना दिव्यांग प्रमाणपत्र घ्या. अहिल्यानगर जिल्ह्यात घोटाळा उघडकीस, दिव्यांग प्रमाणपत्रांचा अक्षरशः बाजार तयार. जिल्हा रुग्णालयातील काही डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू. पासवर्डचा सर्रास गैरवापर तर एजंटांचा पोलिसांकडून शोध. संपूर्ण प्रशासन हादरवणारे प्रकार. नंदुरबार जिल्ह्यात सप्टेंबरच्या नुकसानग्रस्तांना मदत, ऑक्टोबरच्या नुकसानीसाठी प्रतीक्षा. चौपन्न लाख रुपयांची मदत वितरित, तर नऊशे अठरा शेतकऱ्यांना प्रशासनाने डीबीटीद्वारे खात्यात पैसे दिलेत. पंचनामे पूर्ण पूर्ण होऊन देखील अंतिम अहवाल रखडलाय. तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चित, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा शेतकरी मेळाव्यात पुनरुच्चार. ऊसाची काटामारी, वजन विभाग थेट रडारवर, गंभीर तक्रारींचा भडीमार होताच चौकशीला वेग. शासनाला सविस्तर अहवाल देण्याची तयारी. शेतकरी संघटनांच्या सलग प्रश्नांच्या जोडीसमोर वजन माप अधिकारी पूर्णपणे निरुत्तर. महसूल उत्पन्न विभागातील गोंधळामुळे शेतकऱ्यांचा संताप आणखी उफाळलाय. बीड जिल्ह्यातील नायगाव परिसरात युजर I D अभावी सोयाबीन खरेदी ठप्प. तांत्रिक अडचणींचा नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना फटका. राज्य सरकारकडे पाठपुरवठा सुरूच. नाशिक जिल्ह्यात सोळा हजारांहून अधिक सौर कृषी पंप, शेतकऱ्यांचा कल वाढता. दहा टक्के रक्कम भरून मिळतोय पंप. शेतकऱ्यांची ऑनलाईन कामे आता बांधावरच, मंडळ किंवा तालुका कार्यालयातील चक्रा थांबणार, कारण ग्राम पातळीवर कार्यरत कृषी अधिकाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून लॅपटॉप देण्यात येणार आहेत आणि या सुविधेमुळे शेतकऱ्यांची माहिती शेतीच्या बांधावरच त्वरित ऑनलाईन अपलोड करणे शक्य होईल. लवकरच जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध होणार आहे. धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना दिलासा, आता डिजिटल सातबारासाठी ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट देखील मान्य होणार आहे. आधारभूत धान खरेदी केंद्रावर उतारा काढण्यासाठी आता रंगीत प्रिंटची सक्ती मागे घेण्यात आली आणि याचा आता फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार तीन हजार रुपये, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता. लाडक्या बहीण योजनेत महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुढच्या महिन्यात महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. बीड जिल्ह्याला रब्बी हंगामातील पेरणीसाठी एक हजार चारशे दहा कोटी अनुदान मंजूर. नैसर्गिक आपत्ती अनुदानातून तरतूद एक लाख चार हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्याप देखील प्रलंबित. नांदेड जिल्ह्यात देगलूरात घरकुल योजनांना लाचखोरीची लागण, मंजूर घरकुलांचे काम रेंगाळले. एक हजार सहाशे सात घरकुलांचे प्रस्ताव आज देखील प्रलंबित. संतप्त शेतकऱ्यांचा तासभर रास्ता रोको. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांनी कांद्याचे भाव अचानक कमी पुकारले. पोलिसांकडून समजूत, आंदोलन अखेर मागे घेतले. सकाळी साडेनऊ वाजता कांदा लिलाव सुरू झाले. अचानक कांद्याचे भाव सातशे ते आठशे रुपये क्विंटल तर काही मालाचे भाव एक हजार रुपये असे कमी पुकारल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या आग्रा रोडकडील दुसऱ्या प्रवेशद्वारासमोर मुंबई आग्रा रोडवर अचानक दहा वाजता रास्ता रोको पुकारला. डिसेंबरमध्ये रेशनमध्ये ज्वारीचे वितरण, ज्वारीची दोन टप्प्यात खरेदी. यवतमाळ जिल्ह्यातील सहा तालुक्यांना लाभ मिळणार. पिंजऱ्यातील कुत्रा देखील बिबट्याने पळवला. पुणे जिल्ह्यातील एकलहरे परिसरात तीन बिबटे आणि दोन बछड्यांचा धुमाकूळ. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच कर्जमाफी. सहकारी सोसायट्यांकडून कर्जदारांची माहिती संकलनाची प्रक्रिया सुरू. यवतमाळ जिल्ह्यातील विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून कर्जदार सभासदांची संपूर्ण माहिती नव्याने संकलित करण्याचे आदेश देण्यात आलेत. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याची भीती, एकशे चौदा गावांमध्ये शेतीसाठी दिवसा वीज, आठ वीज उपकेंद्रातील गावे. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये बिबट्याचा संचार. वाशिम विभागात सौर पंप मिळण्यास विलंब, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. चार वर्षांपासून प्रतीक्षा, पीएम कुसुम योजनेतील प्रकार. जमीन अधिग्रहण सुरू, आता बोलू नका. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचा पुरंदर परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली याचिका ऐकण्यास नकार. दिल्लीतून आदेश आल्याशिवाय मनसेला आघाडीत घेणार नाही, वर्षा गायकवाड यांची भाषा बदलली. काँग्रेस स्वबळाकडून आग पुन्हा आघाडीकडे, आमचे निर्णय राज ठाकरे घेतात, देशपांडे यांचं वक्तव्य. मका हमीभाव केंद्रासाठी पुरवठा अधिकाऱ्यांच्या मान्यतेची प्रतीक्षा. पंढरपूर तालुक्यातील स्थिती, मका उत्पादकांना सहाशे ते आठशे रुपयांचा फटका. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांवर राज्याची मोठी तयारी. बिबट्याला शेड्यूल वन मधून वगळण्याचा प्रस्ताव केंद्राकडे जाणार. वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार शेड्यूल वन मध्ये समाविष्ट प्राण्यांना मारण्यास मनाई आहे. मात्र राज्यातील मानवी वस्तीत बिबट्यांच्या हल्ल्यांची वाढती संख्या लक्षात घेता बिबट्याला शेड्यूल वन मधून वगळण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्रालयात नुकत्याच झालेल्या बैठकीत दिले.
केवायसीसाठी सांगली जिल्हा बँकेने सहा लाख खाते गोठवली. खातेदारांनी तातडीने केवायसी करावी. सुट्टीच्या दिवसही आज बँका सुरू राहणार. गॅस सिलेंडर स्वस्त होण्याची शक्यता कमीच. भारताकडून अमेरिकन एलपीजी आयात सुरू. देशातील नव्वद टक्के एलपीजी आयात परदेशातून होतं. यातील मोठा हिस्सा मध्य पूर्व देशांकडून होतोय. अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टीची एकशे शेहेचाळीस कोटी रुपये नुकसानभरपाई मंजूर झाली. जीवनज्योतच्या पाठपुरवठ्याला यश, पैसेही जमा होत आहेत. महाराष्ट्रात तापमानवाढीचा वेग वाढला. कोकण, पुणे, नाशिक, जळगाव, ठाणे आदी जिल्ह्यांमध्ये दिवसासह रात्रीची उष्णता देखील चढी. वणी परिसरात अवकाळीने द्राक्षबागा उद्ध्वस्त, उत्पादक हवालदिल. कर्जमाफी, शेतसाऱ्यात सूट देण्याची आंबेवटी सोसायटीची प्रशासनाकडे मागणी. एम एस पीपेक्षा कमी दराने शेतमाल खरेदी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा इशारा. वृद्ध लाभार्थ्यांची ई केवायसीसाठी धडपड. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासाठी तहसीलचे हेलपाटे. काही महिन्यांपासून निधीचे वितरण ठप्प झाले. भारतात प्रत्येकाच्या हातात येणार फाय जीचा फोन, संख्येत वेगाने वाढ. दोन हजार एकतीस पर्यंत एक अब्ज ग्राहकांचा टप्पा ओलांडणार. बीड जिल्ह्यात ई पॉस मशीनचे सर्व्हर डाऊन, स्वस्त धान्य दुकान वितरित विस्कळीत. सततच्या तांत्रिक अडथळ्यांना दुकानदार वैतागले, रेशन वितरण बंदचा इशारा. द्राक्ष पंढरीची व्यथा, ऐंशी टक्के उत्पादनात घट. आता निर्यातक्षम द्राक्ष तपासणीच्या दहा हजार खर्चाचा बोजा शेतकऱ्यांच्या मानगुटीवर. यंदाच्या हंगामात अतिवृष्टी आणि हवामानातील बदलामुळे द्राक्ष उत्पादनात सत्तर ते ऐंशी टक्के घट झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आलेत आणि अशातच निर्यातक्षम द्राक्षाच्या नमुना तपासणीसाठी लागणारा दहा हजार रुपयांचा खर्च निर्यातदारांनी उचलावा अशी मागणी द्राक्ष उत्पादकांकडून जोर धरताना दिसत आहे. पावसाला पोषक हवामान, राज्यातील बहुतांश भागात थंडीचा कडाका कमी. पुढील तीन दिवस थंडी काहीशी कमी राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. दरातील चढ उताराने सोयाबीन विक्रीबाबत शेतकऱ्यांचे ठरेना. विक्री की साठवणूक, खरेदी केंद्र आणि बाजारभावामध्ये सहाशे रुपयांचा फरक. आठवड्याच्या सुरुवातीला घटलेल्या दरामध्ये आता वाढ होऊ लागली, त्यामुळे सोयाबीनची विक्री करावी की साठवणूक करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.